आज आलो ना मग सकाळ सकाळी वावर शिपायले. तर या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहात की आपलं सोयाबीन कसं दिसते. तर पहा, या सोयाबीनमध्ये असं आम्ही आता पंपी घेऊन आलो शेतामध्ये. तर आज फवारा आहे. तर बघा सोयाबीन कसं दिसतो शेतामधलं. हे बघा, छोटंसं झाड आहे आणि त्याला शेंगा पहा किती आहे सोयाबीनच्या. तर बघा, अशी शेती दिसते माझी. लय खूप फवारा लागते, म्हणजे तरी 30-40 एक पंप शिपा लागतात. म्हणजे दोन पंप आहेत ना, त्यामुळे 20-20 पंप असे 40 पंप शिपावं लागतात. खूप थंडी होते रे बापा. अशी आहे शेतकऱ्यांची कहाणी. फवारा म्हणजे हा दुसरा फवारा आहे आणि मग अजून किती कष्ट करावे लागतात, खूपच. कधी कधी म्हणजे काही पण प्रॉब्लेम होऊ शकतो, हे आपण सांगू नाही शकत. म्हणजे आताची कंडिशन अशी आहे, काही काही सोयाबीनचे म्हणजे वाढ नाही झाली, काही काही सोयाबीन थोडे लहानच राहिले. मग त्या कारणाने त्याला थोडं कमी लाग येतो आणि थोडं म्हणजे लहान राहिलं ना, त्याला फुलं पण कमी येतो. तर अशी कंडिशन आहे. तर बघा, माझी शेती कशी आहे कमेंटमध्ये सांगा. हे बघा तूर, तुरीची वाढ मस्त होऊ राहिली. आणि ऊन बाप्पा, ऊन सांगूच ना, इतकं मोठं ऊन होतं, मोठं नव्हतं, लय म्हणजे लय तपत जाय ऊन.